सिंधुदुर्ग नगरी खरं म्हणजे या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, त्यानंतर जिल्हा परिषद असं सर्व आहे. या ठिकाणी आंदोलनं बरीच होत असतात, मात्र आत्ताचे जे आंदोलन आहे ते थोडंसं वेगळं असं आंदोलन आहे. या ज्या आंदोलन करत आहेत, ज्या उपोषणाला बसलेल्या आहेत त्या श्रीमती गावडे यांचं म्हणणं आहे की जे ग्रामसेवक आहेत आणि ग्रामविस्तार अधिकारी यांना बायोमेट्रिक पद्धत सुरू झाली पाहिजे ग्रामपंचायतीमध्ये, असं त्यांची मागणी आहे आणि त्यासाठी त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. त्यांचं निश्चित काय म्हणणं आहे आणि काय त्याच्यावर त्यांना तोडगा निघतो हे आपल्याला बघायचं आहे. मात्र त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण त्यांच्याकडूनच समजून घेऊया. काय म्हणणं आहे तुमचं? काय
माझं नाव श्रीमती गावडे, मी निरवड्याची रहिवासी आहे. अ, मी सव्वीस जानेवारीला उपोषण केलं होतं आणि तिथे मला सी ओनी पत्र दिलं होतं की या गोष्टी बायोमेट्रिकची हजेरीची बंधनकारक आहे आणि आम्ही ती अंमलबजावणी केली, पण अद्यापही त्यांनी अंमलबजावणी केली नाही. या विषयासाठी मी आज इथे उपोषण करत आहे.
म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवकांना बायोमेट्रिक पद्धत सुरू करावी आणि ती त्यांनी सुरू करतो असं सांगितलेलं, मात्र ती अजून सुरू झालेली नाही.
सांगितलेलं, सुरू झालेले नाही.
आणि जर समजा त्यांनी अजूनही सुरू केली नाही तर तुम्ही काय पुढचं काय पाऊल राहील तुमचं?
मी त्यांना आज आजच्या पत्रामध्ये कळवलं आहे की माझं हे आंद हे उ- आंदोलन आहे, हे मी बेमुदत ठेवणार आहे. जोपर्यंत मला पत्र मिळणार नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही.
यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत ह्याच्यावर अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आपण इथून जाणार नाही. हे उपोषण आपलं कायमस्वरूपी राहील आणि ज्यावेळी ह्याचा प्रत्यक्ष निर्णय होईल त्याचवेळी मी इथून जाईन असं त्यांचं म्हणणं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लहू महाडेश्वर, सिंधुदुर्ग नगरी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.